नमस्कार, मी harshada swakul. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर maharashtra हादरलेला आहे. अजित पवार यांचं विमान बारामती एअरपोर्टच्या धावपट्टीवर लँड होताना हा अपघात झाला आणि विमानाच्या अपघाताचे दोन वेगळ्या अँगल्सनी C C T V footage आता समोर येत आहेत. हा अपघात होता की घातपात होता या गोष्टीवरून सोशल मीडियात कालपासून भयंकर चर्चा सुरू आहे. फक्त सोशल मीडियात नाही तर पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी काय म्हटलंय की सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली याची चौकशी व्हावी. पण sharadpawar यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यात त्यांनी असं म्हटलंय की हा अपघात होता आणि याचं राजकारण करू नये, याच्यात राजकारण आणू नये. लक्षात घ्या, फॉरेन्सिक टीमच्या हातात विमानाचा ब्लॅक बॉक्स आता गेलेला आहे, त्यांना तो सापडलाय. त्यामुळे लवकरच हा अपघात कसा झाला, का झाला याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. या ब्लॅक बॉक्समध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजे एफ डी आर असतो आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरही असतो. त्यामुळे विमानाच्या टेक्निकल हालचाली काय होत्या, कॉकपिटमध्ये पायलट्स एकमेकांबरोबर काय बोलले, त्यांचं काय संभाषण झालं, हे सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. आणि त्यामुळे आता कुठलाही निष्कर्ष काढण्याच्या आधी सरकारकडनं हा ब्लॅक बॉक्स तपासल्यानंतर काय समोर येत आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं असेल. अजित पवार यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार पण होणार आहेत आणि maharashtra एका उमद्या व्यक्तिमत्वाला, बेधडक राजकारण्याला मुकल्याची जाणीव सतत बोचत राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला, म्हणजे दोन हजार एकोणतीसला, अगदी पुढच्या तीन चार वर्षांमध्ये राष्ट्रवादी congress पक्ष हा तीस वर्ष पूर्ण करणार आहे. दोन हजार एकोणतीस हे वर्ष सगळ्याच अर्थाने महत्त्वाचं आहे, तसंच ते राष्ट्रवादी काँग्रेससाठी सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण तीस वर्ष राष्ट्रवादी congress पूर्ण करेल तेव्हा अजितदादा त्या आधीपासून जरी राजकारणात असले तरी आपण जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून पाहिलं तर अजितदादा हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सव्वीस या काळात म्हणजे मागच्या साधारण सत्तावीस वर्षात तब्बल वीस एकवीस वर्ष सत्तेत राहिलेले आहेत. फक्त सहा सात वर्ष ते सत्तेबाहेर होते. त्यामुळे अजित पवार चर्चेत नाहीत असा काळ जवळपास नाहीच आहे. अनेक आरोप झाले या काळात अजित पवारांवर, टीका झाल्या, पण अजित पवार यांनी मात्र भिडणारा, नडणारा आणि शिंगावर घेणारा ही त्यांची जी इमेज होती, ही त्यांची जी स्टाईल होती, ॲक्च्युली त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं ते बदलू दिलं नाही. Not reachable होऊन maharashtra ला राजकीय धक्के देणाऱ्या दादांचा रीच मात्र जबरदस्त होता. दोन हजार एकोणीसमध्ये maharashtra त राजकीय भूकंप झाला, पहाटेचा शपथविधी हे सगळं तुम्हाला आठवत असेल. पण त्यानंतर सुद्धा दादा मीडियासमोर आले, त्यांच्यावर टीका झाली का? झाली, पण तरी ते समोर येऊन बोलले. दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून अजितदादांनी भाजप, shivsena, शिंदे गट या सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतरही त्यांनी कधीही कुठलेही प्रश्न या संदर्भातले टाळले नाहीत. कितीही राजकीय उलथापालथी ते करोत, पण प्रश्नांना भिडण्याची ताकद ठेवणारा आणि प्रश्न विचारणाऱ्याला कुठलं तरी एक लेबल लावण्याच्या काळामध्ये कुठलंही लेबल अजित पवार यांनी प्रश्न विचारणाऱ्याला लावलं नाही. मागचा एक्झॅक्टली एक महिना पाहिला ना, तीस दिवस, तर अजित पवार यांच्या राजकीय आयुष्यातले महत्त्वाचे तीन मोठे ट्रेंड्स कसे बदलत गेले, कसे होते हे तुम्हाला सांगणार आहे. बघा, नंबर वन, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यांची स्ट्रॅटेजी.
बरोबर तीस दिवसा दिवस आपण मागे रिवाइंड करूयात की अठ्ठावीस जानेवारीला अजित पवार यांचं निधन झालं. अठ्ठावीस डिसेंबरचा दिवस होता. त्या दिवशी पिंपरी चिंचवडमध्ये महापालिका निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये अजित पवार म्हटले की घड्याळ आणि तुतारी एकत्र येणार आहेत, आमचा परिवार पुन्हा एकदा एकत्र आलाय. दोन हजार तेवीसच्या पक्षफुटीनंतर दोन वर्षांनी काका पुतण्या एकत्र आल्यामुळे राजकीय वर्तुळात अर्थातच ही खूप मोठी खळबळ होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी त्यांची ही स्ट्रॅटेजी होती हे खरं आहे, पण ही स्ट्रॅटेजी कुणालाही आणि वेळ प्रसंगी मित्र पक्षाला सुद्धा शिंगावर घेऊन निभवणारा हा धाडसी नेता होता. कारण या बदलत्या पॉलिटिकल ट्रेंडमधला दुसरा टप्पा जेव्हा आला तेव्हा अजित पवार यांनी महायुतीमध्ये असूनही भाजपला राजकीय मैदानामध्ये शिंगावर घेतलं अक्षरशः असं म्हणायला लागेल. आधी पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये भाजपच्या कारभाराचा अख्खा पाढाच वाचला. त्यावेळेला अगदी सिंचन घोटाळ्यातले सत्तर हजार कोटींचे आरोप या पॉइंटला सुद्धा ते भिडले आहे ना, तरी मी सत्तेत हा प्रश्न त्यांनी विचारला. या एका मुद्द्याला घेऊन त्यांना जेव्हा जेव्हा या दहा पंधरा दिवसात राजकीय वक्तव्यांमधून घेरलं गेलं तेव्हा तेव्हा त्यांनी याची उत्तरं दिली आणि मतदानाच्या अगदी एक दिवस आधी अगदी एक दिवस आधी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी युती सरकारच्या काळातला एकोणीसशे नव्याण्णवच्या सगळा जो काळ होता त्या काळातला एका फाईलचा उल्लेख केला आणि ती फाईल अजूनही माझ्याकडे असं म्हणत त्यांनी या सगळ्या आरोपांना प्रतिवार केला. त्याच वेळेला यावर मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पण केला होता, तो एपिसोडही केला होता. माझा तुम्हाला सांगण्याचा मुद्दा हा आहे की दोन हजार एकोणीसमध्ये किंवा दोन हजार तेवीसमध्ये ज्या भाजपसाठी अजितदादा आपल्या कुटुंबियांच्या विरुद्ध गेले, आपल्या काकांच्या विरुद्ध गेले, त्या भाजपला सुद्धा वेळप्रसंगी शिंगावर घ्यायला दादांनी मागे पुढे पाहिलं नाही. महायुतीतले डायनामिक्स काही काळ बदलले याच्यामुळे, पण Ajit Pawar was like my way or the highway person. Pune Pimpri चिंचवडची एरवी जी बोर वाटेल निवडणूक अशी होईल की काय असं वाटत होतं, एकतर्फी होईल का काय अशी वाटत होती, पण या निवडणुकीत अजित पवार यांनी जानेवारीच्या पहिल्या दहा दिवसात अक्षरशः प्राण फुंकले म्हणायला लागतील. अर्थात निवडणुकीत जेवढी अपेक्षा होती तेवढं यश अजिबात एन सी पीच्या वाट्याला आलेलं नाही, पण ते सुद्धा त्यांनी तेवढ्याच ग्रेसफुली पचवलं आणि मतमोजणीच्या दुसऱ्या दिवसापासून ते पुढच्या निवडणुकीच्या कामाला लागले सुद्धा. रोजचं राजकीय पान इतक्या तटस्थपणे उलगडून पुढच्या पानावर खेळ मांडणारा हा नेता होता. तिसरा मुद्दा, तिसरा राजकीय ट्रेंड बघा की जिल्हा परिषद निवडणुकांसाठी जो एक पुश मोठा आता एन सी पीला लागणार होता. अनफॉर्च्युनेटली हा सगळा फायनल पुश कॅम्पेनिंगचा असेल असं वाटलं नव्हतं, पण महापालिका निवडणुकांसाठी काका पुतण्या एकत्र येण्याची स्ट्रॅटेजी टेम्पररी आहे का असं काही लोकांना वाटत होतं, पण दोन्ही राष्ट्रवादी गटांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय याच महिन्यात घेतला.
आणि तेही अगदी एका चिन्हावर, घड्याळाच्या चिन्हावर लढण्याचे संकेत त्यांनी दिले. लोकांना वाटलेली टेम्पररी अरेंजमेंट लाँग टर्म कमिटमेंटकडे वळत होती. तसे वारे maharashtraत राजकीय व्हायला लागले होते. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून चर्चा सुरू झाल्या होत्या. अजितदादांनी गाजवलेला महापालिका प्रचाराच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेचा प्रचार कसा असेल याबद्दल बोललं जाऊ लागलं होतं. जिल्हा परिषदेचा कॅम्पेन पुश maharashtraचं राजकारण फिरवणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी चार सभा अजित पवार घेणार होते. त्यासाठीच ते बारामतीमध्ये येत होते आणि त्यावेळेला त्यांचं दुर्दैवानं अपघातात निधन झालं. राजकीय ट्रेंड सेट करणारे नेते अजित पवार होते आणि मागच्या तीस दिवसात तर त्यांनी हे ट्रेंड्स कुठल्या कुठे नेले होते. त्यांच्या भूमिकांमुळे maharashtraत राजकीय वादळं आली, तरी ते शेवटपर्यंत विरोधकांच्याही साथीला गेले आणि सत्ताधाऱ्यांची साथही त्यांनी सोडली नाही. त्यामुळे त्यांची राजकीय ते नसल्याची राजकीय पोकळी ही विरोधकांनाही भासेल आणि सत्ताधाऱ्यांनाही भासणार आहे. पुन्हा एकदा या नेत्याला आदरपूर्वक श्रद्धांजली.